माझ्या वस्तूला का हात लावला?
माझी ड्युटी आहे तिकडे.
ड्युटी करायची
कारण तू तुझं काम करत नव्हतीस.
Bigg Boss Marathi season पाच सुरू होऊन पंधरा दिवस उलटलेत. आजपासून बिग बॉस मराठीचा तिसरा आठवडा सुरू होतोय. नवा आठवडा सुरू झाला असून नव्या आठवड्यातही सदस्य फुल ऑन कल्ला करताना दिसून येणार आहेत. आज काय होणार या भागाचा नवा प्रोमो समोर आलाय. या प्रोमोने आजच्या भागाची आणखीनच उत्सुकता वाढली आहे. आज पॅडी आणि निक्कीचं जोरदार वाजणार. समोर आलेल्या प्रोमोमध्ये निक्की पॅडीसह घरातील काही सदस्यांवर भडकलेली दिसून येते. ती काय म्हणते पाहूयात.
माझ्या वस्तूला का हात लावला?
माझी ड्युटी आहे तिकडे.
ड्युटी करायची.
कारण तू तुझं काम करत नव्हतीस.
तू इथे लात मारली माझ्या कपड्यांना.
माझ्या कपड्यांना हात लावू नको यार.
तुझ्या आवाजाला घरातल्या सगळ्यांनी घाबरून राहिलं पाहिजे.
हो, घाबरशील तू, घाबरशील.
अगं चल.
काय मला धक.
त्यानंतर निक्की आणि अंकिताची धक्काबुक्की झालेलीही प्रोमोमध्ये पाहायला मिळाले. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या आठवड्यात एकही सदस्य घराबाहेर पडलेला नाही. आता तिसऱ्या आठवड्यात सदस्य कसा कल्ला करणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आणि तुम्हाला ही निक्कीची भूमिका कशी वाटते हेही कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला असेच बिग बॉसचे लेटेस्ट अपडेट पाहायचे असतील तर my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.